सत्ता काबीज करावी लागणार आहे आणि आम्ही मराठे हटणार नाही म्हणजे नाही. तुम्ही जर आरक्षण नाही दिलं, त्या छगन भुजबळचं ऐकून मराठ्यांना जर विरोध केला तर तुमचे 113 घरी गेले म्हणून आजच तुम्ही लिहून ठेवा. मी या समाजासाठी वाटेल ते करायची माझी तयारी. तुम्ही आमच्या वेदनाशी आणि भावनेशी खेळताय, तुम्ही जाणून बुजून आम्हाला त्रास देताय, हे माझ्या मराठ्यांच्या लक्षात आलंय. मराठ्यांना सुद्धा सांगतो, तुमचे पक्ष जरा थोडे आता बाजूला ठेवा. तसे बीडवाल्याने ठेवलेतच म्हणा, पार्ट्या तर नाहीत ना, इकडून अर्धे आणि इकडून अर्धे म्हणून म्हणलं. अहो ना ते दिसलं म्हणून बोललो, आपलं कसं असतं. पण बीडची एकी आणि तरा चॅलेंज नाही भाऊ तिला. चांगल्या चांगल्याचे बीड पुढं बटणं बंद पडेत, चांगल्या चांगल्याचे. कुंकड हिंडत येन, पण एका तळाटावर बसलेत म्हणून समजायचं. अरे तुम्हाला हे विनोद नका वाटून देऊ, हे सोपं नाही बरं का असं होणं. सहजासहजी कोणत्या जिल्ह्यात हे होत नाही, पण बीड सगळ्याच बाबतीत सारखाच आहे. कुंकडं बस, पण संध्याकाळी जर ठरेल ना त्यांनी कार्यक्रम लावायचा तर सकाळी लागलाच. आणि बीडचाच पॅटर्न सगळीकडे चालीत येत. ते म्हणतात बीडात असं झालं ना, हो दे मग तसं. पाडापाडीच सुरू झाली. बीडाने राईट पाडापाडी केली हो. मी कौतुक याच्यासाठीच करतो तुम्हाला की खरंच मानावं लागेल, सहजासहजी ही गोष्ट होत नाही. पक्षी आणि त्यांचे अजेंडे सोडून माणसं नाही येत, पण पक्ष आणि त्याचा अजेंडा नंतर, आधी जात किंवा या जिल्ह्यातली किंवा या राज्यातली जनता आधी. जनतेला प्राधान्य देणारा अगोदर म्हणजे बीड जिल्हा, नंतर पक्षाला. तुमचं कौतुक यासाठी, जातीसाठी गोरगरीब लेकरांच्या आणि जातीच्या पाठीशी उभा राहिलात, तुम्हाला मनापासून मानाचा जय शिवराय. कारण कुठंतरी मन भरून येतं, हे चित्र पाहिल्याच्या नंतर मन भरून येतं. नको आम्हाला पक्ष आणि नको आम्हाला नेता, आम्हाला जात आणि जातीच्या लेकराचा आक्रोश आणि वेदना बघायच्यात. हा विचार घेणारा खरा जातवान मराठा असतो आणि तो विचार बीडच्या प्रत्येक पक्षातल्या मराठ्यांनी स्वतःच्या अंगात बाळगेला आहे की आधी जात नंतर पक्ष, म्हणून तुमचं कौतुक आहे.
यांना आपल्या वेदना बाकीच्यांना नाही दिसत. मराठ्यांनाही पुन्हा एकदा सांगतो, गोरगरीब मराठ्यांनी जागवा. कितीही मार खायची वेळ आली तरी खायचा, कितीही केसेस झाल्या तरी अंगावर घ्यायच्या.